तव ते मसुरे प्रमाण तया नाव महाकारण गुरुमुखे खून जाण बाप्पा ज्ञानदेव म्हणे या परते जाण नाही नाही आन निवृत्तीचे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक 27 आणि माऊलींनी या श्लोकवर ज्ञानेश्वरी अध्याय 7व्यामध्ये ज्ञान विज्ञान योग या अध्यायामध्ये 167 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोह सर्गे यान्ति परंतप. भगवंत म्हणतात, अर्जुना, इच्छा आणि द्वेष माणसाकरता हे दोन्ही घातक. इच्छा आणि द्वेष यांच्यापासूनच द्वंद्व उत्पन्न होतं. कुठल्याही भांडणाचं मूळ काय असेल तर इच्छा आणि द्वेष असतो महाराज. मला अमुक एक हवा आहे, ही झाली इच्छा, आणि मला न मिळता ते दुसऱ्याला मिळत आहे म्हणून द्वेष. आणि या द्वंद्वानं मोहित झाल्यामुळं सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. सतत हवं हवं हवंच असं हवंच असतं महाराज. एक इच्छेची पूर्ती झाली की दुसरी इच्छा त्याच ठिकाणी जन्म घेते. भगवंताचे अंश आहोत आपण आणि भगवंताचं होऊन राहावं हे खरं तर व्हायला पाहिजे, परंतु तसं होत नाही. मायेच्या प्रभावाने नेमका याचाच विसर पडतो. आपण कोण आहोत, आपण त्याचेच अंश आहोत आणि त्याच्या आधिपत्याखालीच आपल्याला वागावं लागतं. त्यानं ठेवील तसंच राहावं लागतं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पण समाधान नावाचा प्रकारच जीवनामध्ये शिल्लक राहत नाही महाराज. त्याला कारण आहे, आमच्या इच्छा अनंत आहेत. त्याची पूर्तता करण्याकरता आमची परिस्थिती आहे का नाही याचा आम्ही विचार करत नाही. त्याकरता आम्ही सक्षम आहोत का नाही याचा विचार करत नाही. आणि इच्छा जेव्हा प्रबळ होते तेव्हा इच्छेचं रूपांतर वासनेत होतं.
मला अमुक वस्तू हवी आहे ही झाली इच्छा. काही झालं तरी ती वस्तू मी मिळवीनच ही वासना झाली. कोणत्या का मार्गानं होईना, मग शास्त्र विहित असेल किंवा शास्त्राच्या विरुद्ध असेल, ती कृती करून मी ती वस्तू प्राप्त करणारच ही वासना झाली. म्हणून इच्छेचं सतत चिंतन झालं की वासनेमध्ये रूपांतर होतं आणि इच्छा, द्वेष या द्वंद्वातून मायाशक्ती प्रकट होत असते. इच्छा आणि द्वेषामुळेच मनुष्य भगवंतापासून दुरावतो, कारण स्वस्वरूपाचाच त्याला विसर पडतो. कशाकरता आलो आहे, काय करायला पाहिजे आणि कुठं जायचं आहे, तिन्ही प्रश्न अनुत्तरित राहतात. विषयासक्त झाल्यामुळं स्वस्वरूपाचाही त्याला विसर पडतो आणि जिथं स्वस्वरूपाचा विसर पडलेला आहे तिथं भगवंत स्वरूपाचा कल्पना करणंही चुकीचं आहे. भगवंताचं स्वरूप त्याला कळूनच येत नाही. भगवंताचं सामर्थ्य, भगवंताचं व्यापकपण, भगवंताचं उदारता, कनवाळूपणा त्याला यातलं काहीही कळत नाही. मी, मी आणि मी या समीकरणामध्ये तो फिरत असतो. मी आणि माझं, मी आणि माझं. आणि यामुळंच मायाशक्ती प्रबळ होत जाते. इच्छा आणि द्वेषामुळंच शिव पासून जीव दूर जातो, अंतर वाढतं, त्या ठिकाणी द्वैत भाव निर्माण होतो आणि भगवंताचाच तो द्वेष करायला लागतो. एखादी गोष्ट प्राप्त झाली की ही मी केली आणि अप्राप्त राहिली तर तो माझ्यावर अन्याय करतोय तो भगवंत, म्हणून त्याचा द्वेष सुरू होत असतो. म्हणजे यशाचे मानकरी आम्ही होतो, अपयश मिळालं तर त्याच्या माथी फोडून आम्ही मुक्त होतो. जीवन अनंत इच्छांनी भरलेलं आहे. इच्छा वासनेत रूपांतर झालं की चित्ताच्या ठिकाणी स्थिरता राहत नाही, भरकटत जातं, भ्रष्ट होतं, भ्रमित होतो माणूस. आणि त्याची पूर्तता करण्यासाठीच जीव जन्माला येत असतो. वासना शिल्लक आहे म्हणूनच तर जीव जन्माला येतो. मग त्याच्या पूर्तते करण्याकरता आयुष्यभर तो झटत असतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, पण तीची झाली अंगे हरिरूप. असं जर विषयच आम्ही त्यामध्ये परिवर्तित केला, विषयच जर नारायण करून टाकला तर वासना आपोआप दूर होतात, इच्छा आपोआप दुरावतात.
पूर्ण नाही झाल्या की आम्हाला द्वेष उत्पन्न होतो. ही षड्रिपूंची मालिका आहे महाराज. इच्छा उत्पन्न होतो म्हणजे काय हो? काम उत्पन्न होतो. मग कामाची पूर्तता नाही झाली, त्यात जर समाधान नसेल तर क्रोध त्याचा भाऊ लगेच येतो, क्रोध उत्पन्न होतो. आणि समजा त्यात सुखावलं, तृप्तता झाली तर लोभ निर्माण होतो. अजून पाहिजे, अजून पाहिजे, ही पुन्हा इच्छा, पुन्हा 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 इच्छा जन्म घेते. म्हणून मग लोभ सुटतो. आणि काम, क्रोध आणि लोभ हे तीन प्रमुख षड्रिपूपैकी हे तीन शत्रू फार बलवान आहेत महाराज. याच्यामुळेच पुढचे तीन जन्माला येतात. बघा, कामाची पूर्तता नाही झाली क्रोध, पूर्तता झाली लोभ, पूर्तता झाली आहे लोभामुळे प्राप्त होत आहे मोह सुटतो, माझ्याजवळच राहावं मोह. आता माझ्यात आणि त्या वस्तूमध्ये, त्या संपत्तीमध्ये, त्या व्यक्तीमध्ये अंतरच असू नये म्हणून मोह. ती व्यक्ती तुमच्या सान्निध्यात आली, ती संपत्ती समजा तुम्हाला प्राप्त झाली, इच्छा जी होती तिची पूर्तता झाली की मद वाढतो. माझ्यासारखं अढ्यो अभिजनवान अस्मि कुतोन्य अस्ति सदृशो मया, माझ्यासारखं या जगतामध्ये कोण आहे म्हणून छाती फुगून मिरवतो महाराज. पण माशी पांख पाखरे तव हे सरे, एक दिवस या जगाचा निरोप घ्यावा लागणार आहे याचाही त्याला विसर पडतो. अशा मद उत्पन्न होतो, मग मोह मद आणि मग मत्सर. समजा दुर्दैवानं अंतर पडलं, प्राप्त झालेलं निघून गेलं, तर ज्याच्याजवळ आहे त्याच्याकडे पाहून आमचा जडफडाट होतो, त्याला मत्सर म्हटलेला आहे. या सगळ्यांचा पाया इच्छा आहे महाराज, काम आहे. आणि तोच उत्पन्न होऊ नये असं जर वाटत असेल तर भगवंताच्या सान्निध्यामध्ये आपण सतत राहायला पाहिजे, परमार्थाची ओढ धरायला पाहिजे, परमार्थाचा रस्ता धरायला पाहिजे, तर आपली मंजिल आपल्याला प्राप्त होईल. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 167 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तया दोघास्तव जन्मला ऐसा द्वंद्व मोह झाला, मग तो आजेयाने वाढविला अहंकारे. <laughs> एक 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 हे येत जातात महाराज क्रमाक्रमानं. तया दोघांस्तव जन्मला, कोण? इच्छा आणि द्वेष यांचा विवाह झाला, त्यातून काय जन्मला? ऐसा द्वंद्व मोह झाला. त्या दोघांपासून म्हणजे इच्छा द्वेषपासून सुखरूप द्वंद्व मोह हा पुत्र जन्माला आला आणि नंतर त्याचा आजोबा, आता मोहचा आजोबा कोण? मग अहंकार. तो अहंकार त्यानं त्या मोहला वाढवलं म्हणे. कुणी? अहंकारानं. अहंकारामुळेच मोह वाढतो. मी मी मी, मग माझंच व्हायला पाहिजे, ते माझ्याच जवळ असायला पाहिजे, हा मोह झाला. तो अहंकार, तो आजोबा जो आहे तो त्या मोहला गोंजारतं, त्याला हालू देत नाही, त्याला जवळच ठेवतं. आणि त्यामुळं माणसाची भ्रमित अवस्था वाढीला लागते, भ्रमिष्ट होतं, स्वकर्तव्यापासून तो दूर होतो, काय करावं काही सुचत नाही, द्वंद्व त्याच्या डोक्यामध्ये सतत कार्य करत राहतं आणि त्या द्वंद्वामुळं चित्ताची अस्थिरता होते, अशांती होते आणि मग अशांत मन सुख किंवा समाधान कधीच प्राप्त करू शकत नाही. अशांतस्य कुतः सुखम, त्याला सुखाची प्राप्ती होऊच शकत नाही, सुख समाधान त्याच्या वाट्याला येतच नाही. म्हणून यापासून सावध व्हावं हे भगवंताला अपेक्षित आहे. अर्जुनाला ते सांगतायत की तया दोघास्तव जन्मला ऐसा द्वंद्व मोह झाला, मग तो आजेयाने वाढविला अहंकारे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.